हॅलो फ्रेंड्स, मा Rani Chakhale या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात सर्वजण? तर आता सण आलेला आहे रक्षाबंधन, तर त्याच्यासाठी नगरला जायचं होतं. थोडंसं राख्या ते आणायच्या होत्या आम्ही. तर आता चाललेलो आहेत आम्ही गावाकडे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू पहा. इथं आलेलं आहे तर आम्ही देवाला गलप घ्यायचा होता, तर इथं दुकानात आलेलो आहेत. तर इथं दोन तीन असे गलप बघितले, पण मला काही आवडलेलेच नाही. त्याच्यामुळं दुसरा असं गलप तिला दाखवायला सांगितलं. तर हा राणी कलरचा हा गलप घेतलेला आहे, साडेसात मीटर, एकशे दोनशे पंचवीस रुपये मीटर आहे हा गलप. तर गलप वगैरे घेतला आणि आता घ्यायची राख्या. तिथं राखीच्या दुकानामध्ये आलेले आहे. तिथं खूप असे राखीचे दुकानं लागलेले आहेत आणि एकदम असे छान छान राख्या आहेत, कोणत्या घ्यावं ते समजतच नाही. आणि मग ह्या दुकानामधून अशा राख्या घेतल्या.
पैसा नहीं है ना, क्या बोले, तार को ले सकते हो,
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. घरी गेल्यावर मी दाखवेलच कोणती राखी घेतलेली आहे.
ठीक
आणि इथं घ्यायचं होतं आम्हाला टोपलं, तर इथं टोपलं घेतलेलं आहे. आणि इकडे आलेलं आहे सोनाराच्या दुकानात. माझ्या पायाला ठीक केलं आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळे गावाकडे जायचं, देवाला हार फुल घेतलेला आहे. आणि आता घ्यायची ते आम्हाला पितळाची कढई. तर दोन तीन दुकानं बघितली, तर तिथं काही आम्हाला पितळाची कढईच भेटली नाही. त्याला कान असलेली कढई भेटली आणि ती बिना असलेली कढई मला येत नाही. कानाची कढई म्हणजे आपल्याला अशी व्यवस्थित पकडायला येते. तर इथे ह्या दुकानामध्ये आम्हाला ती कढई भेटलेली आहे. आता कढई वगैरे घेतली आणि ते चाललेलो आहे तर आम्ही घरी. तर पहा इथं आलेलो होतो घरी आणि इथे ना ऊन खूप पडलेलं आहे, गरमी इतकी झाली ना की खूपच गरमी झाली. आणि मी काय काय सामान आणलं नक्की पहा.
पहा, अशा राख्या आणल्या, छान आहेत का नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या मोतीला राख्या आणलेल्या आहेत आणि हा आणलेला आहे देवाला गलप. आता गोकुळाष्टमी आलेली आहे ना, मानवापंथाच्या असल्यामुळे आम्ही देवाला हा साडेसात मीटर गलप बनवण्यासाठी लागतो, तर हा गलप आणलेला आहे आम्ही माझ्या माहेरच्या मंदिरात. आणि हा आणलेला आहे आमच्या घरच्या मंदिरामध्ये ठेवण्यासाठी. हा साचा आणलेला आहे मी लाडू बनवण्यासाठी. एकसारखे असे लाडू बनतात. आणि ही अशी पिशवी आणलेली आहे, मला असं कुठं जायचं झालं. ही पहा अशी पितळाची कडे आणलेली आहे. आज नगरमध्ये एकदम होलसेल दुकान आहे ना, तिथून आणलेली आहे. आतमधून पूर्ण अशी कलई केलेली आहे. तर कशी वाटली कडे नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती की पितळाची कडे घ्यायची, ती फायनली आज घेतलेली आहे. तर मला अशी कानाचीच आवडते, तुम्हाला कशी आवडते नक्की कमेंट करून सांगा. का तर कान असले म्हणजे आपल्याला अशी पकडून उतरायला येते आणि ती बिना कानाची तिला धरायलाच येत नाही. देवाला हार आणि नारळ आणलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.